क्रमांक 29 सुटला आणि 29 मध्ये लढत चालू आहे. एवढा पॅकबंद माणूस का मैदानात आणलाय बापू? सगळ्या बाजूने पॅक केलं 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 मोकळं. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? लढत झाली. आड्याळ होते कोंबडवाडीकर आणि पर्याळ होते तडसरकर. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत. वळवा 30 वळवा. गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी काळू काळकाई देवी प्रसन्न कोंबडवाडी या गाडीचा 1 नंबर विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. कोंबडवाडीकर बैलाची नावं सांगून जा.
भूषण गडकर नाव सांगा तेवढे. भूषण गडकर 28चे.
वळवा 30 वळवा.
देवावर कोण पळा? देवा आणि राजाची गाडी 28 मध्ये सेमी.